बघा, एका रकमेचे 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज 105 रुपये व सरळ व्याज 100 रुपये आहे, तर ती रक्कम कोणती असा प्रश्न विचारला. ती रक्कम अर्थात मुद्दल कोणती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. पहिल्यानं ती मुद्दल अर्थात ती रक्कम म्हणजे ती मुद्दल किती. प्रथमतः लेकरांनो, या व्यवहारातील व्याजाचा दर किती हा प्रश्न मनाशी विचारा. त्यासाठी व्याजातील फरक आणि याला भागीला एका वर्षाचं सरळ व्याज आणि गुणिला 100 हे सूत्र आहे दर काढण्याचं. 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज 105, 2 वर्षाचं सरळ व्याज 100, फरक व्याजातील किती हो? व्याजातील फरक 5 रुपये. 2 वर्षाचं सरळ व्याज 100, लक्ष द्या, एका वर्षाचं सरळ व्याज किती अर्थात 50 आणि याला गुणिला 100 सूत्र सांगते त्याप्रमाणे. आता 50 गुणिला 2 म्हणजे 100, अर्थात 5 गुणिला 2, 5 दोन्ही 10% हा या प्रस्तुत व्यवहारातील व्याजदर आम्हाला सापडला. लक्ष द्या, आता ती मुद्दल ती रक्कम कोणती हा जो प्रश्न विचारला, लक्ष द्या, ती रक्कम कोणती. लेकरांच्या हे कन्सेप्ट क्लिअर व्हावं, डोक्यामध्ये ही संकल्पना उतरावं या भावनेतून मी हे थोडंसं पाजळल्या वृत्तीनं सांगतो. लेकर म्हणतात सर प्रत्येक शॉर्ट सांगा सर, हे खूप लेंदी झालं, काय करावं, हा जमाना शॉर्ट झाला. लक्ष, ती रक्कम कोणती? इथं सरळ व्याज काढण्याचं सूत्र मांडू. सरळ व्याज बराबर म गुणिला द आणि गुणिला क आणि याला भागीला 100. एका वर्षाचं सरळ व्याज किती सर? 50 रुपये. 2 वर्षाचं जर 100 तर एका वर्षाचं 50. ती रक्कम उदाहरणार्थ यक्स लेकरांनो दर 10 सापडला.
एका वर्षाचं सरळ व्याज 50 इथं मांडलं म्हणून मुदत एक वर्ष. आता मदक भागीला 100 सूत्र सांगते त्याप्रमाणे इथं दाहो दाहो 100 होतात. आता इकडं 50 आणि इकडं यक्स एक यक्स छेदस्थानी 10. आता 50 कड जाताना 10 गुणीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल गुणीला स्वरूपात मांडावी लागते. हा गुणाकार 500 रुपये हे यक्सचं उत्तर आलं. म्हणजे हे यक्स कशासाठी, तर ती रक्कम किती यासाठी वापरलेलं चलपद. प्रश्नामध्ये ती रक्कम किती असा प्रश्न, 500 रुपये हे या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील सबंध जिल्ह्यातील मुलं मुली एकत्रितपणे अभ्यास करतात. या लेकरांना संघटित करण्यापाठीमागचं धोरण असं की विविध जिल्ह्यातील लेकरं म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, अर्थात विविध प्रश्नांचा सराव ज्यावेळी तुम्ही करता त्यावेळी यश तुमच्याजवळ ही संकल्पना सत्यात उतरल्याशिवाय राहत नाही. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. व्याजाचा दर काढणे, मुद्दल काढणे, मुदत काढणे, रास काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवला असता मुद्दल मुदत काढणे, हा सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.